अरे कुठे गेला होता इकडे इकडे पाईपलाईन फुटली होती ती बसवाय गेलो होतो बस, बस नुसते बसवायला छोटे छोटे काम करत बस नाही का आपल्याला काही चांगलं करायचंच नाही तुला माहिती आहे ना काम काम आहे मग छोटा असू मोठा असू हा माझं कॉलेज संपत आलंय दोन महिने राहिलेत आता फक्त घरचे ऑलरेडी स्थळ आणायला सुरुवात केली आहे त्यांनी काय करणार आहे कसं सांगायचं मी काय आपण एका ओळखित आपलं आप प्रेम आहे हा प्रेम आहे प्रेमाने पोट भरत नाही का आपण काहीतरी धंदा करावा असं कधी भेटलो असं चांगलं बोलली सरळ बोलली असं आहे का मग तू कधीतरी चांगले काम करत जा की चांगले काम कराय जा बाहेर जावं लागत पण मला तुला सोडून जायचं अपेक्षा नाहीये अरे जा ना काय होते त्याला हा दोन चार महिने जर लांब राहिला तर काय फरक पडणार आहे का कुठेतरी नोकरी कर थोडा सेट हो म्हणजे मला घरी बोलता येईल ना की जायचं हात आलवत आम्ही प्रेम करतो आमचं लग्न लावून द्या तू असं कधी चांगली बोलली आणि माझं काहीतरी झालंय आणि माझं सकाळ दिवस चांगला चालू मला नाही वाटत का तुझ्याशी चांगलं बोलावं तू करतच नाही काही मी, मी काम केलं आपण काय खाऊ शकत नाहीत का आपण काही अडचण हा दगड खायची आपण लग्न झाल्यावर नाही का दगड खातेतच का तुमच्याकडे दगडच खातेत मग तू कमवशीलच नाही काही आणशीलच नाही घरात मग काय खायचं आपण अजून लय टाइम आहे हा आणले तुला सगळ्याला हा थोडी म्हणायचं असत आला बघितलं त्यांचं दाखवायचं काम आहे आपलं बघायचं काम आहे नाही म्हणून सांगायचं काहीतरी कारण देऊन अरे बाबा काहीतरी कारण तरी पाहिजे ना असंच नको म्हणू का त्यांना काहीतरी सांगायला नको मी तुला असं म्हणणे व्यवसाय टाका पैसे लागते त्याला एवढे पैसे नाहीत माझ्याकडे मग काहीतरी गोळा करायचा कोणाला तरी बोलायचं छोट्यापासून तरी सुरुवात कर नाही तर कंपनीत कर जॉब सावकाराकडे गेलो गाण ठेवा म्हणतो काहीतरी काय आता काही ठेवू ही गाडी हो गाडीच घेतली मी धंद्याचं ना नोकरी बघ एखादी पण असं काही चालणार नाही काहीतरी कर काहीतरी कर, कर म्हणून बर मी करतो काहीतरी विचार करतो या जेव्हा चल मी तुला सोडतो आता आणि तुम्हाला भेटायला यायच मग हा नुसतंच भेटायला येते पण काही करून नाही आला ना तर बघ मग तुझं काय करायचंय ना कामाच करतो करतो मी करतो काहीतरी बस टेन्शन नको देऊ आता मला परत बस बघ बर असत आपण गाडीवरती कसं शोभतोय नवराबाई म्हणून किती भारी शोभतो हो नुसतं शोभलं पाहिजे ना केलं काय नको पाहिजे तुला ना तुला एक दिवस थांब दगडच खायला जातो मुरमोर काय चाललंय तायडी काय नाही हे काय चारा दिला तू त्याच्यामुळे आपली चांगली <laughs> शिक्षण वगैरे व्यवस्थित चाललंय तुझं चांगलं चाललंय दोन महिने राहिलेत हा हा मग <laughs> फायनल डन म्हणजे तसलं शेवटचं वर्ष संपताय म्हणायचं यंदा तुझं ग्रॅज्युएट होते ना मी हा हा <laughs> हा, हा त्याच्यामुळेच तरी मी म्हणलं लोक एवढी का माग लागल्यात कशाला अगं तुला आतापर्यंत तीन चार स्थळे येऊन गेलेत पण मी आपलं म्हणतोय पोरगी शिकती पोरगी शिकती मी काय होच मनी ना त्यांना बरोबर आहे की अजून आहे ना आपण आता दा की झालं वर्ष संपलं की तुझं शिक्षण संपलं मग काय करायचं ग्रॅज्युएशन मला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचंय तसलं पोस्टाचं फिस्टाचं ग्रॅज्युएशन आहे ना हो। ते लग्न झाले हो आपल्याला माहितीये का ते लोक कसे असणार आहेत शिकू देणार आहेत की नाही आपलं आधीच करून घ्यायचं म्हणजे मग नोकरी पाणी व्यवस्थित करतायत अगं मी कशाला मी व्यवस्थित बोली करून घेतो तू तसली काळजीच करू नको तू आता लग्नाच्या तयारीत लाग चांगली जागा बघतो मी आणि त्या लोकांना सरळ सरळ सांगून देणार माझी पोरगी लग्नानंतर शिकणार आहे पण कशाला आपण आता ना मग अजून लग्नामुळे कमी जास्त झालं हे बघ पर... लग्न महत्वाचं आहे शिक्षणापेक्षा लग्न का महत्वाचं आहे तू चांगल्या घरात गेली पाहिजे कसं योग्य वयात योग्य गोष्टी केल्या म्हणजे पुढे जाऊन आपल्याला काय अडचणी येत नाही कस आहे आपलं जागा चांगल्या येतात ना आता नाही म्हणून मी लागतो तयारीला तू तर वरतो शिक्षण उरकून घे आपला आणि त्या लोकांना स्पष्ट सांगितलं लो का हरकत आहे बर आता उरत तुझी काम काय आहे अजे काय चाललंय काय नाही बसले त्याचं की मराठ करावं का ग सांग ना? का का म्हणजे अजून शिक्षण पण नाही झालं माझं पूर्ण लागले लगेच माझ्या लग्नासाठी अजून शिक्षण पण नाही पूर्ण झालं लागले लगेच माझ्या लग्नासाठी कारण मला नीट सांग तुझ्या फायद्याचं सांगत आहे आजी पण मला शिक्षण घ्यायचं आहे ना मग मध्येच कशाला लग्नाचं आणायचं बरं कुड अगं पण आता शिक्षण हे किती एक महिन्या येता करता पाहुन रवळ जाता आओ, जा आता होऊन जाते निघून दोन शिकायचं पण ती लोक कशी असतात आपल्याला माहितीये का आपण आपल्या घरी व्यवस्थित शिक्षण घेतलं मग म्हणजे मला नोकरी करता येईल ना मला आताच नाही करायचं आहे लग्न तुझं म्हणणं खरं झालं पण माझ्या मानाने माझा लेख करतोय ती पदशीर करतोय पहिल्या गासाला खडा मारायचा नाही आला असलं त्याला विचारलं पुचारलं असलं तळ तर ती आलेलं घटना धारायची होत असलं तर होऊन टाकायचं तू आपल्या पोराचीच बाजू घे मला नको समजून घेऊ अगं पण तसं ता नाही ताई मग कस ता जा तसं एकदा जर होकार दिला ना नाकार ती कवर बी मग येऊन जा चालू राहती तसं नाही करायचं चांगलं थोडं असले मला पटलं तरच तुला मेवन येईन तसे नाही देणार मी तुला बर बाबा तुमच्या दोघांच खरं करा काय करायचं ते जाते मी तू नको एवढी टेन्शन घेऊ आम्हाला काळजीच नाही जणू ना तिची बरं चाललंय चांगलं तर त्याच्या मनात बरं का वाईट करतोय तर बरं लवकर चांगलं पाहु ना सांगितले ना तिला सगळं हा हा तिला म्हणलं ना हा करत होती नान पण म्हणलं नको आगळ तुझा बाप सांगतोय तसं आई रामराम राम राम राम, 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 राम ना या बसा बसा काय मग काही त्रास नाही झाला नाही काय अडचण व्यवस्थित प्रवास व्यवस्थित <laughs> मी म्हणलं दुचाकी म्हणलं आपलं उन्हात आणचं ना काय कस काय तुमचा रोडच नाही खराब हो सांगितलं सरपंचाला करणारे दादा नवीन डांबरी एकदम मामा एवढी काय काळजी करायची गरज नाही तुम्हाला माहिती ना तुमचा ती विश्वास आहे ना माझ्यावर अरे तू म्हणजे काय आपला आवडता बादचा येऊ माझा जोडीदार आहे जोडीदार आहे ना मग काळजीच मिटली एकाच कंपनीत आम्ही या काच कंपनीचे काय हे चांगलं झालं मग कारण याची कंपनी मी पाहिली होती एकदा चांगली मोठी कंपनी बोलून मग दाखवा आपण काय काय नाही हा हा बोलत तायडे पण एक आहे बर का तुम्ही आपलं ये लग्न उरकले मग काय हा आता म्हणलं तीच साडू साडू हवा बस कसं आहे ह्यो वर्ग म्हणजे आमच्या कुटुंबातलं एकदम बोलका त्यामुळे ना आपल्या माणसांचा परिचय होत राहतो बरं आता तुम्ही ना एक सांगू काय असं ते प्रश्न विचारायचे असतील विचारून घ्या नाव तर माहिती आहे शिक्षण काय झालं तिचं आणि जॉब करायचा का काय पुढं कसं आहे तिला तसलं ते पोस्टाच्या ग्रॅज्युएशनचा ना दे तेवढं करून टाका तिचं बरं बेस्ट नाही बोलीच तशी गेली होती मी तिला शिकायची आवड आहे ना म्हणजे काळजीच करू नको आणि कसं हर्षदचा जोडीदार म्हणजे मला माहितीच होतं एकदम सुशिक्षित असणार ते काय नाही म्हणणार आहे काय बरं बघ अजून काय विचारायचं असलं तर हा बरं जाऊ दे बोलायची कामा एकटाच बोलायला बरं घ्या बोलून घ्या जा तुम्ही बोरायची काय काळजी करू नका मामा हर्षदराव हा ही एकंद बोलायची काय फॅशन निघले आजकाल अहो मामा आता तुम्हाला जाऊन काय माहितीच नाही काय आता ही विषय कसा आहे की बाबा पाच मिनिटाची भेट पाच मिनिटाची भेट लग्न जमा व्हायचं त्यांना वाटतं आपलं थोडंफार बोलावा अच्छा अच्छा असे का तुमच्या टायमाला नव्हतं तुम्ही केली म्हणून हा पोरगी म्हणून पण ते आता हेवच जमा नाही पाच मिनिट भेटवायच लागतं त्यांना हा इला म्हणजे हे बरे आम्हीच लहानपणी शिकवलंय त्यांना अनोळखी माणसाशी बोलायचं नाही आता लग्न जमवताना आम्हीच म्हणतोय या बोलून त्यात ओळख झाली थोडीफार नाही कसं नवीन पिढी आहे काय असतील त्यांचे आचार विचार द्यावा आता करून तुमचं ग्रॅज्युएशन माझं बीएससी झालंय बीएससी आता पुढं पोस्ट ग्रॅज्युएशन करायचा विचार आहे कारण मला पण कंपनी जॉब करायचंय आहे मग जॉब केलं तर मी आय टी कंपनीत आहे तसं काय पुन्हा जॉब लागेल चांगला हो ना बाकी काय आवडी निवडी बऱ्याच आहेत तस मला गायन करायला आवडतं बर डान्स करायला आवडतं चांगले तुम्हाला काय आवडतं मला फिरायला आवडतं <laughs> चांगले पण तर... काय माहिती का किती काय असलं ना फिरायला जाऊ आपण तो काय प्रॉब्लेम नाही पण कंपनीत असल्या ना मुळे घरी घरी पण लक्ष द्यावं लागतं ना मग शनिवार रविवार आपल्याला शेती करावं लागत जाऊन पाच दिवस जॉब करायचं तिथे आणि राहिलेले दोन दिवस तर आरामाला मिळतात ना आणि तो ते दोन दिवस पण इकडे गावाला यायचं आणि शेतीची कामं करायची लागतं ना पण मग स्वतःला आराम कधी मिळणार तुम्ही म्हणताय फिरायला जाऊ कधी जाणार मग फिरायला आपण अरे प्रत्येक वेळेस नाही ना एखाद्या वेळेस ठीक आहे ना पण किती लोड असतो तो कामाचा मला माहिती आहे कसं काय जमणार आहे बरं आता इतके दिवस मी केलंच नाही का मी पण पाच दिवस काम करून घरीच जातो ना शनिवार तिथलं पण घर बघायचं असत सगळ्या कामात मदत करेल मी पण ह्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही करता ना। येणार मला वाटतं की सध्या माझं पोस्ट ग्रॅज्युएशन होऊ द्या त्याच्यानंतर बघूयात आपण चालेल काय अडचण नाही तुझ्या मनाने जॉब तर काय मी पाहिलंच हो चालेल ना ठीक मग जायचं काय मग आजी का माहिती तू तिकडे नाही पण आई माझ्या नाराजच आहे बर काय कळाना बोला ना आल्या बसून काय मग त्यांनी त्याने आपल्या मनावर ऐकले त्याचे ना त्यांनी केलं पळून लग्न जे करायची केले त्याची मामा पोरगी चांगली भेटले ना विषय संपला नाही काढायचं गुखरून अजून नाही राहून दे आता ग बसली होती बसू दे तिला गप चाल तुमचं बोलणं झालं झालं बरं एक काम करा तुम्ही भाऊ किती दोन चार मामान ते घेऊन एक गे एक दोस्तीकडे बघायला मग चालतंय की आता काय आला आम्ही आहेच तिकडे मग नाही आमचा होकार आहे काय अडचण नाही हो मुलगी पसंत आहे मला <laughs> चालतंय मग आता आम्ही आहे ना आमच्या बावकीचा विचार घेतो आणि एक दिवस तुम्हाला फोन करून कळवतो यायचं इथे हा हा चाल का आई कस काय वाटलं तुला असते वागून घेत वागून राजबिंड पोरग काय दिसायला हाय का आपल्या असलं पोरग हा अरे म्हणजे एखाद तसला हिरोवानी दिसतोय का नाही हा? आणि हा। कसं आपल्या बाच्या जोडीदारी एकत्र असतात दो रोज काय चुकलं बिकल एकमेकांचं सांभाळून घेते आता बराबर म्हणजे माझे तर डोळे झाकून तयारी शेती बी ती चांगली आहे पोराला नोकरी बी शेती बी अजून काय पाहिजे हा मग बर झालं तुला बी पटलंय ना पटलं म्हणजे मला तर काळजीच नाही तिची ती तर होच मानणार अहो मी त्यांना बोलली अजून माझं शिक्षण होऊ द्या पूर्ण मग बघू म्हणून अग शिक्षणाला तर ते म्हणले की आ, ती म्हणल्यात आपल्या घरी सुद्धा आमची ताकद आहे शिकवायची काय तसे काळजी करू हे बघ मला वाटतं आता उगीच तर धरण्यात काय अर्थ नाही या स्थळाला सरळ हो म्हणून सांगून टाकावं अहो थांबा ना तू म्हणते मी सांगते म्हणून का बाई हे बघ मी काय तुझ्या ऐकून घेणार नाही चांगली चांगली स्थळ डावल ती का आता तुम्ही दोघं ना माझं कधी ऐकतच नाही अगं तू आजीच ऐका ना बापाचं ऐका ना ऐकते अरे नितीन मी तुला बघ काय झालं अरे पाहुणे आले होते मला काय हा आता मी काय करू सांग बर पळून तू नको रे गावात बदनाम करायचं एका घरचं नाव मला नाही तसं जमत पडायचं वगैरे तू कर ना काहीतरी काम आणि बघ काय करता येईल ते मला सांगू नको एका बाजूला म्हणत होती तुला काहीतरी कर काहीतरी कर आता शेवटी झालं ना तसच हे बघ काय करायचंय कोणते प्रयत्न करायचे कर पण कर मला काही नाही मला अरे बाबा किती कारण दिले मी मी शिक्षणाचं कारण दिलंय मला जॉब करायचं हे कारण दिले सगळं बोलून मोकळी झाली नाही ऐकत ते मी काय करू आपण भेटू आपण हे बघ यावेळेस समजा करायची माझी काहीतरी करायचं आणि घरी येऊन बोलायचं नाही तर मग आपलं तुटलं ठीक काय स्थळ आणि तेनी तू तू बंद मला शिकायचंय म्हणून मी लावलंय का ते आता घरच्या दमले आणि तुला पण सांगून दम हळू बोल तूच म्हणते नाही तर राहणार येत काय तुम्हाला ओरडं आली चिड्या आली मग काय करायचं मी तू एक काम कर सरळ सर आपण पळून जाऊ एक दवी सत्राचं मंगळसूत्र वन ग्रॅमचं घेऊ आणि तिकडे लग्न करू आनंदित हां आणि एवढं झाल्यानंतर काय करायचं एक काम करू तू ना एखाद्या चांगली शिकलेली तू मॉल मध्ये कुठेतरी काम लाग मी बी एखाद्या जागा मी मॉल मध्ये काम करायसाठी शिकले का अरे कंपनीत काम करायचंय मला चांगल्या पोस्ट वर कंपनीत काम करायचं तुल तुला त्याच्याबरोबर लग्न करायचंय माझ्याशी नाही करायचं माझ नाद मिटवायला नाद मिटवायला आली म्हणून एवढं रडू रडू सांगते ना तुला काहीतरी कर काहीतरी कर म्हणून आता शेवटी बघितलं ना आज आले होते सगळे पाहुणे मला बघायला लग्न करायचं म्हणजे बापाच्या समोर आडवा जायचं का बापाला बापाला पण त्याच्यासाठी पहिले काहीतरी केलं पाहिजे ना सेट झालं पाहिजे हा चाळीस पन्नास वर्ष झाल्यावर करा मग नोकरी आणि काय खायचं काय आपण मंगळसूत्र करू दहावी दगडाचं काय लय नाही लागत आपल्याला एवढं पोट मोठं नाही माझं हो आश्वासनं द्यायची आपण असं करू तसं करू लय स्वप्न बघायची आणि करायचं काही नाही नुसतं इकडे तुला हात पाय नाही का तू डोकं तू, तू करून दाखव की मग मी, मी काय मदत करू लागतो काय ही, ही काय हा मग घरची कामं सांगितली तेव्हा तर नाही जमत ना तू एक काम कर तुझ्या पद्धतीने त्यांना सांग करायचं असलं तर त्यांना म्हणायचं मला आता लग्न नाही करायचं मला शिकायचंय नंतर मग अजून दोन चार महिने मला सांगायचं असं कर तस कर पण मी तुला सांगते अरे बाबा कुठेतरी नोकरी कर कामाचं बघ ते नाही जम एवढं दोन तीन वर्ष विसरून गेली का माझ सगळं लक्षात आहे आणि मग तू काय असेल सांग मला बघ तुला बोललो होते मग मारतो का मला मग किती वेळा सांगितलं म्हणजे मग मी फोनवर तुला बोलली होती यावेळेस माझी समजूत का नाही काहीतरी काम होत डाका टाकू काय कुठून काय नाही केलं आता डाका टाकू मा, का म्हणतोय असं आपण निघू तिकड कोणाला एक नाही दोन नाही गरज नाही मी तुला मग अशीच बोलले मला पळून जायचं नाहीये त्यांचं नाव खराब करायचं का गावामध्ये आता कळत मनातच नाही लग्न करायचं तू आलीच कशाला माझ्यापर्यंत फक्त फक्त माझा टाइमपास केलाय आला ना परत आपल्या लाईनीवर नाहीच करायचंय मला तुझ्याशी लग्न तू हा असलं वागतो ना कायम मला त्रास देतो एक काय दुसरी भेटन मला ओ माझं अजून वय नाही झाले एवढं माहित आहे माहिती आहे म्हणून मला सांगतो ना त्यांना सांग मला शिक्षण घ्यायचंय मला हे करायचंय ते करायचे माहित आहे ना ती निघून जाईल म्हणून हा तर लग्न करा त्याच्यावर कर जा हा करणारच आहे तुला सांगून सांगून कंटाळले मी तोंड सुद्धा दाखवून बघणार सुद्धा नाही मी हा जा तिकडे पाहुनाच्या गडबडी खायचं तात्या पाहुण्याना सांगून द्या काय मुलीचा होकार आहे म्हणून तात्या पाहुण्याना फोन करून सांगा काय सांगायचं आता मुलीचा होकार आहे म्हणून <laughs> म्हणजे तू तयार आहे लागणार ला? पुरी हेले बर केलं बघ तू अगं माझी सुद्धा इच्छा चांगलं स्थळ भेटावं आपल्याला म्हणून मी ना आता पहिले ना जाऊन आपल्या चुलत्याला सांगतो तुझ्या आणि त्यांना सांगतो की लवकर साखरपुड्याची तयारी करा हा पण दोन महिन्यानंतर माझी परीक्षा आहे अगं तुझी परीक्षा वगैरे सगळं होऊ दे मी तयारीला तर लागू का नाही तर कसं लग्न म्हणजे आपल्याला एकदम दमधाडाक्यात करायचंय तुझं माझी होती बघ एकूल एक पोरगी असं लागण्याचा भार उडवतो ना अख्या गावात परत दहा वर्ष झालं नाही पाहिजे हो oh, हो oh, हो oh. <laughs> करू चांगलंच करू <laughs> चालते चालते mm -hmm. मी जातो आता मग सांगून टाकतो सगळ्यांना बघा ठीक आहे उद्या सकाळी फोन आला बघू बर का आपण बरं अरे अरे थांब थांब काय झालं फोन आलाय साहेबांचा फोन आता मी बोलून येऊ का दोन मिनटं थांबच थांब नाही सर बोला ना अरे संदीप कामाचा काय गोंधळ घातलाय तू सर येणार होतो मी अरे येणार होत म्हणजे इतके दिवस असते का सर घरचं काम होत थोडं म्हणून आलो होतो येतो उद्या सकाळी कंपनी तुला घरचे काम करायचं पगार देते ऑफिसचं काम करायचं पगार देते इथं रिलीवरला तू काय सांगितलं नाही काय नाही त्याला विचारलं तर ते पोरग तोंड बघत बसते सॉरी सर थोडं काम होत म्हणूनच अरे लुग सॉरी वगैरे जाऊ दे आता काय इथे घरी पाठवल्यावर येणार का तू कामाला एक काम कर तुझं काय असेल ते आजच्या आज आटप आजच्या आज नाही आत्ताच आटप आणि पुढच्या तीन तासात ऑफिस मध्ये इकडं काय गोंधळ घालून ठेवता तुम्ही सगळा काय अशी काम करता सॉरी सर हा लवकरात लवकर हो हो चालेल अरे वा बऱ्याच दिवसांनी दिसले तू कस चाललंय चांगलं चाललंय एकदम जोरदार झालंय तुझ्या मनासारखं आहे ना झालं की का बरे थांबली एक ती तिथं काय जरा काम होत त्यांना म्हणून थांबलोय तिकडे गेलेत का ना आहेच की तुला सांगून काही फायदा झाला नाही रडत बसू नाही आता दगडच खायला घालीत असून तुला तेव तू दगड खाऊ घालू नाही तर काही पण तुला काय करायचंय काय करायचंय मला तरी बघू दे ना मी फोटो बघतो आता समोर मी बघाय भेटन का ते पण दाखवायचं नाही लाज वाटते दाखवायला तुझ्या ना बड्या बड्या बाता बंद कर बड्या बाताच नाही उलटी तू गेल्यापासून इतका सुखी झालोय मी कटकट नाही काय नाही मला भेटली एक <laughs> गर्लफ्रेंड आता असंच म्हणावं लागणार आहे ना मला माहिती आहे तू सगळं बनवून बनवून सांगणार आहे म्हणून सगळं मी तुला ओळखत नाही का पाच माझ्या असते कळलं का सांगून फरक पडत नाही स्वतःची चुकी नाही दुसऱ्यांनाच ब्लेम करायचं मिस्टर हा तेच आहे कोण आहे ते काय नाही इथे थांबली होती ना त्यांना वाटलं गाडी खराब झाली की काय आपली म्हणून विचारत होते ओके सगळं आपलं बरं आपल्याला पुण्याला फोन आला होता आताच्या आत्ता बोलवलंय कोणाच व्हायच्या आपण तिकडे प्रोग्रामला चाललो होतो ना आता नाही आता सगळं कॅन्सल तुमचं असंच असतं वेळेवर चला मग आता काय चला येऊ का मग काय थँक थँक्यू बरं विचारलं तुम्ही